आता एक ब्रेकिंग न्यूज अशी की निवडणुकीपूर्वी तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी महिलांना आर्थिक सहाय्य करण्याकरता लाडकी बहीण योजनेची अंमलबजावणी केली होती. महिलांना या योजनेचा लाभ मिळाला होता आणि आता विधानसभा निवडणुकीच्या आचारसंहिता संपुष्टात आल्यानं लाडकी बहीण योजनेतील प्रलंबित अर्जांची छाननी पुन्हा सुरू करण्यात आलेली आहे. त्यात आतापर्यंत दहा हजार अर्ज अपात्र ठरले असून एकूण अर्जदारांपैकी एकोणसत्तर हजार एकशे पंच्याहत्तर अर्जदारांची आधार संलग्नता तपासणी बाकी आहे. आतापर्यंत जिल्ह्यातील वीस लाख चौऱ्याऐंशी हजार तीनशे चौसष्ट महिलांना याचा लाभ मिळाला. योजनेतील पंधरा ऑक्टोबरपर्यंत जिल्ह्यातून एकवीस लाखांहून अधिक अर्ज दाखल झाले होते. आचारसंहिता जाहीर झाल्यानं अर्जाची छाननी बाकी होती, ती संपताच जिल्हा प्रशासनाने प्रलंबित अर्जांची छाननी सुरू केली. तर पुणे जिल्ह्यातील लाडक्या बहिणींची आकडेवारी समोर आली आहे. लाडकी बहीण योजनेतील प्रलंबित अर्जांची छाननी सुरू असून पुण्यात दहा हजार महिला अपात्र आहेत, तर वीस लाख अठ्ठेचाळीस हजार महिलांना योजनेचा लाभ झाला. पंधरा ऑक्टोबरपर्यंत एकवीस लाख अकरा हजार सहाशे त्रेसष्ट तीनशे त्रेसष्ट अर्ज मंजूर करण्यात आले, तर बारा हजार अर्जांची छाननी बाकी आहे. नऊ हजार आठशे चौदा अर्ज त्रुटीमुळे अपात्र ठरलेत, पाच हजार आठशे चौदा अर्ज त्रुटींमुळे नाकारले गेलेत. पुणे शहरात सहा लाख ब्याऐंशी हजार पंचावन्न अर्ज प्राप्त झाले असून शहरातून सहा लाख सदुसष्ट हजार चाळीस अर्ज मंजूर करण्यात आले. पुणे शहरात तीन लाख चारशे चौऱ्याण्णव अर्ज अपात्र आहेत, तर सर्वाधिक अर्ज हवेली तालुक्यात दाखल झालेले आहेत. हवेली तालुक्यातून चार लाख एकोणीस हजार आठशे एकोणसाठ अर्ज प्राप्त झालेत, चार लाख पंधरा हजार पाचशे दहा अर्ज त्यापैकी मंजूर करण्यात आले. तर विधिमंडळाचं हिवाळी अधिवेशन सोळा डिसेंबरपासून नागपूरमध्ये सुरू होणार असून अधिवेशनात विरोधी पक्षनेतेपदी कोण असणार आहे याबाबत चर्चा रंगली आहे. विधानसभा निवडणुकीत महायुतीला प्रचंड बहुमत मिळालंय. विरोधी बाकांवरील महाविकास आघाडीची दाणदाण उडाली आहे. विरोधी पक्षांसाठी आवश्यक असणारं संख्याबळ विरोधी पक्षाकडे नाही. विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी न्यूज एटीन लोकमतशी बोलताना सांगितलंय की विरोधी पक्षनेते पदासाठी अद्याप अर्ज दाखल करण्यात आलेला नाही. विरोधकांकडून विरोधी पक्षनेते पदासाठी अर्ज आल्यानंतर विचार केला जाणार असल्याचं नार्वेकर यांनी सांगितलं. तर विधानसभा अध्यक्षपद जे आहे ते विरोधी पक्षनेते पदाचा अध्यक्ष जे असतील ते विरोधी पक्षनेते पदाचा निर्णय घेतील असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी म्हटलंय.
अधिवेशन सुरू होत आहे, विरोधी पक्ष नेत्यासाठी तुमच्याकडे संख्याबळ नाही, नार्वेकर म्हणतात अजून अर्ज आलेला नाही. काय महाविकास आघाडी विरोधी पक्ष नेत्यासाठी काही प्रयत्न करणार आहे का?
बघा, आता <clears throat> सगळे विरोधी पक्षाचे लोक नागपूरला जातील. माननीय उद्धव ठाकरेसुद्धा नागपूरला निघालेले आहेत, तेही जातील, एकत्र बैठक होईल, चर्चा होईल आणि त्यानंतर हा निर्णय घेतला जाईल.
या अधिवेशनामध्ये आमची एकत्र बैठक होईल आणि चर्चा करून आम्ही ते नाव देऊ. पण भारतीय जनता पक्षाची तयारी आहे का, ते द्या देण्यासाठी तयार आहेत का विरोधी पक्षनेतेपद, देवेंद्रजी तयार आहेत का हे पहिले त्यांना विचारू आणि मग नाव देऊ.
आम्ही परवा पण सांगितलं की आम्ही तिन्ही पक्षाचे सगळे नेते बसू आणि त्याच्यामध्ये एकमताने एक नाव आम्ही त्यांना देऊ विधानसभा अध्यक्षाला. राज्याच्या मुख्यमंत्र्यांशी ज्या दिवशी अध्यक्षाच्या निवडीचा जो फॉर्म भरायचा दिवस होता त्या दिवशी आम्ही भेटलो. मुख्यमंत्र्यांनी सकारात्मक भूमिका घेतली आणि त्याच्यातला मार्ग निघेल. आणि आम्ही आता तिन्ही पक्ष येत्या नागपूरच्या अधिवेशनामध्ये विरोधी पक्षाच्या बद्दलची भूमिका बसून आम्ही निर्णय घेऊ.
तुम्ही विरोधी पक्ष नेता बनण्या एवढं सुद्धा बहुमत तुम्हाला आलं नाही आहे. मागणी काय करता? मागणी करायची वेळ का पडली तुम्हाला? विरोधी पक्ष नेता बनण्याकरता मागणी करण्याची गरज का पडली? तुम्ही आपलं जनमत गमावलेलं आहे. विरोधी पक्ष नेता सुद्धा बनू शकत नाही, इतकी परिस्थिती तुमची खराब झाली आहे.